यानंतर बातमी मुंबईतली आहे. कबुतरखान्यांच्या कोर्टाचा आदेश सर्रासपणे धाब्यावर बसवला जात असल्याचं चित्र दिसत आहे. मुंबईच्या वरळीमध्ये एका सोसायटीजवळ काही व्यापाऱ्यांनी कबुतरांना धान्य टाकलं होतं. स्थानिक रहिवाशांनी याबाबत व्यापाऱ्यांना जाब विचारला, शिवाय धान्य टाकणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचीही मागणी केली आहे.
कबूतरखान्याबाबतचा कोर्टाचा आदेश धाब्यावर. वरळीत लोकांनी टाकले कबुतरांना दाणे. कबूतर प्रेमींना स्थानिक नागरिकांनी विचारला जाब. मुंबईतले कबूतरखाने बंद करण्याचे आदेश कोर्टानं दिले. एवढंच नव्हे तर कबुतरांना बेकायदेशीरपणे दाणे टाकण्यास सुद्धा मनाई करण्यात आली. तरीही वरळीतल्या खेड गल्ली आणि तानाजी मास्टर चाळ परिसरात आशिष इंडस्ट्रीज मधल्या काही व्यापाऱ्यांनी कबुतरांना दाणे टाकले. दाणे टाकल्यावर तिथं कबुतरांचे थवे आल्याचं दिसलं.
आशिष इंडस्ट्रीच्या ह्याच भागामध्ये काही लोक जी आहेत ती दाणे टाकतात कबुतरांना आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते दाणे वेचण्यासाठी इथे कबुतरांची रांग लागते आणि ह्या ही जी आशिष इंडस्ट्री आहे इथे ती इथे कबुतरांना दाणे टाकले जातात. परंतु ह्याचा जो फटका आहे तो बाजूला जी जी तानाजी मास्टर चाळ आहे त्या चाळीला बसतो. जवळपास आठ या चाळी आहेत, एकशे तीस वर्ष जुन्या या चाळी आहेत आणि या चाळीवरती आता कबुतरांनी राज्य के-, करण्यास सुरुवात केलेली आहे. कबुतरं मोठ्या प्रमाणात या चाळीत दिसतात, घरात कबुतरं जातात.
ही बाब समजता स्थानिक गोळा झाले. स्थानिकांनी आशिष इंडस्ट्रीज मधल्या व्यापाऱ्यांना जाऊन जाब विचारला. कोर्टाचा मनाई आदेश असताना सुद्धा बेकायदेशीरपणे कबुतरांना धान्य का टाकलं असा प्रश्न विचारला.
आणि कित्येक कबूतर मागील चार पाच दिवसात मृत्यू अवस्थेत इथे आपल्याला सापडले. तर मला वाटतं जे कोणी याच्यावरती दाणे टाकतायत त्यांच्यावर कडक कारवाई, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट त्यांनी चुकीचं केलेलं आहे.
ह्याच्या वेळेला आम्ही तुम्ही जर आलात तर या कौलांवरती हजारो कबुतरं तिथे दाणे खातात, इथे येऊन बसतात आणि ते बसल्यानंतर खिडक्यांवरती येऊन बसतात. आणि जर खिडक्या उघड्या असतील, आता प्रत्येक खिडकीला काय कोणी जाळ्यावर बसवत नाही, खिडक्यावर त्या खिडकीतून ते घरामध्ये सुद्धा येतात, त्याच्यामुळे श्वसनाचे त्रास वाढलेले आहेत.
कबुतरांना दाणे घालणारच आणि आम्ही कबुतरांना जिवंत ठेवणारच, मग माणसं मारायची का त्याच्यासाठी? आता काय होतंय, लोकांना साधा सुका खोकला चालू होतो, डॉक्टरकडे गेल्यानंतर एक कफ सिरप दिलं जातं, त्याच्यानंतर चार दिवस नाही थांबलं की परत दुसऱ्या डॉक्टरकडे जावं लागतं, मग तुम्ही हे तपासण्या करून घ्या, ते तपासण्या, हे हळूहळू सुरू झालं.
स्थानिकांचा पारा चढलाय हे पाहून आशिष इंडस्ट्रीजचे सेक्रेटरी प्रदीप आनंद यांनी सुद्धा रहिवाशांची बाजू घेत कबुतरांना धान्य देणाऱ्यांना फैलावर घेतलं.
तुम्हाला पर-, हे परत होणार नाही, बस. दुसरं तुम्हाला काय सांगू मी, सेक्रेटरी काय लेटर देणार ना? मी त्यांना लेटर देणार.
Zee 24 तास वरळीतल्या स्थानिक रहिवाशांचा आवाज बनलं. त्यामुळे कबुतरांना बेकायदेशीरपणे धान्य टाकणाऱ्यांना वठणीवर आणलं. कोर्टानं कबुतरांना धान्य टाकण्यास बंदी केली आहे. तरीही काही लोक कायदा मोडण्याची हिंमत कशी करतात असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कपिल राऊत, झी चोवीस तास, मुंबई.